नमस्कार, मी सुवर्णा. बातमी आणि बरंच काही या बुलेटिनमध्ये आहे. स्वागत. महाराष्ट्रामध्ये ओमायक्रॉनचं अर्धशतक पूर्ण झालेलं आहे. राज्यात ओमायक्रॉनचे 54 रुग्ण समोर आलेत किंवा 54 रुग्ण आतापर्यंत नोंदवले गेलेले आहेत. आज नव्या 6 रुग्णांची नोंद झाली आहे. मुंबईत 4 नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. पुण्यामध्ये 1, पिंपरी चिंचवडमध्ये 1 रुग्णाची नोंद झाली आहे. महाराष्ट्रात ओमायक्रॉनच्या रुग्णांनी 50 पार केलेली आहे, म्हणजे 54 रुग्ण एकूण ओमायक्रॉनचे महाराष्ट्रात आढळून आलेले आहेत. आज नव्या 6 रुग्णांची नोंद झाली आहे, त्यामुळे त्यामध्ये मुंबई, पुणे आणि पिंपरी चिंचवडचा समावेश आहे. मुंबईमध्ये 4 नवीन ओमायक्रॉनचे रुग्ण, पुण्यामध्ये 1 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 1 रुग्णाची नोंद झाली आहे. हा जो 54 आकडा आहे तो फक्त Omicron या कोरोनाच्या व्हेरियंटचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रभरात कोरोनाचे दर दिवशी रुग्ण सापडता आहेतच, मात्र फक्त Omicron या नव्या व्हेरियंटविषयी आपण अपडेट घेतो आहोत. राज्यात ओमायक्रॉनचे आतापर्यंत 54 रुग्ण आढळून आलेले आहेत. आज नव्या 6 रुग्णांची नोंद झाली आहे, त्यामध्ये 4 नवीन रुग्ण मुंबईत सापडलेले आहेत. पुण्यामध्ये 1 आणि पिंपरी चिंचवडमध्ये 1 रुग्णाची नोंद झाली आहे. ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर मास्क लावणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं आणि सॅनिटायझर स्वतःजवळ बाळगणं हे नितांत गरजेचं बनलेलं आहे. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्या सोबत आहेत. तुषार, कोरोनाचे रोज नवनवे पेशंट सापडता आहेतच, मात्र Omicron विषयी अपडेट घेताना आज पुन्हा नव्या 6 रुग्णांची नोंद झाली आहे महाराष्ट्रात. तुषार, आपल्यापर्यंत आवाज येतोय? तुषार?
Hello hello hello.
तुषार, आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्याला माहिती देतील. मात्र आज नव्या 6 ओमायक्रॉनच्या रुग्णांची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये 4 नवीन रुग्ण सापडले असल्याकारणानं अर्थात चिंता व्यक्त होते. आर्थिक राजधानी मुंबई, महाराष्ट्रभरातनं मुंबईमध्ये लोक येत असतात. उपनगरांमधनं रोजच्या कामाकरता म्हणून मुंबईमध्ये लोक येत असतात, त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेण्याची नितांत गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबना प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. एक अपडेट आहे या बातमीमध्ये संदर्भात. विटंबना करणारा माथेफिरू पकडला गेलेला आहे. ज्याने विटंबना केली तो काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलंय. भाजप नेत्यांनी त्यामुळे शिवसेनेवर टीका केलेली आहे. आता सोनिया गांधींना या सगळ्याविषयी प्रश्न विचारा असं भाजपने शिवसेनेला म्हटलेलं आहे. कर्नाटकातील नेत्यांनी शिवसेनेवर टीका केलेली आहे. भाजपचे नेते CT रवी यांनी टीका केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेली होती. कर्नाटकामध्ये ही घटना घडल्यानंतर यावर महाराष्ट्रभरातून रोष व्यक्त झाला. कर्नाटकात त्याचे पडसाद उमटले. विटंबना करणारा माथे फिरू हा पकडला गेलेला आहे आणि तो काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं समोर आल्यानंतर कर्नाटकातल्या भाजप नेत्याकडून शिवसेनेवर टीका करण्यात आली. सीटी रवी भाजपचे नेते ज्यांनी विचारलंय शिवसेनेला की आता सोनिया गांधींना या सगळ्याबाबत प्रश्न विचारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणारा पकडला गेलेला आहे. कर्नाटकातलं प्रकरण ज्याच्यावर प्रचंड रोष व्यक्त झाला, कर्नाटकात महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटले. हा विटंबना करणारा माथेफिरू पकडला गेलेला आहे आणि हा काँग्रेसचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे कर्नाटकातल्या भाजपच्या नेत्यांनी शिवसेनेवर टीका केलेली आहे. जे छायाचित्र आपण बघताय ते त्याच माथेफिरूचं आहे ज्याला पकडलं गेलेलं आहे आणि ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली. काँग्रेसची सरकारमधून हकालपट्टी करा अशी मागणी आता राज्यातून होऊ लागलेली आहे. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि याचे पडसाद मुंबईमध्ये सुद्धा उमटले. या प्रकरणावरून शिवसेना आक्रमक झालेली आहे. शिवसैनिकांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसनेही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. त्याचबरोबर जळगावातही गुलाबराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला, तसंच जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. कर्नाटकची राजधानी बंगळुरू इथं शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती, याचे पडसाद मुंबईत उमटले. मुंबईत शिवसेनेच्या वतीनं कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न झाला. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी घटनेला क्षुल्लक म्हणणाऱ्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी खासदार अरविंद सावंत यांनी केली. या आंदोलनादरम्यान शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली.
आपली काय प्रतिक्रिया आहे एकूण झालेल्या प्रकाराबद्दल?
प्रचंड चीड आहे, संताप आहे, इतका प्रचंड संताप आहे. बेळगावमध्ये भारतीय जनता पक्षाचं कर्नाटकात सरकार आहे. केतूंच्या सरकारच्या त्यांच्या कारभारामध्ये तिकडची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करतात, शाई फेकतात आणि या जखमेवर तेथूनचे मुख्यमंत्री मीठ चोळतात आणि म्हणतात ही बाब क्षुल्लक आहे. महाराष्ट्रातील मराठी जनतेला ही बाब क्षुल्लक वाटते का? शिवसेनेला क्षुल्लक वाटत नाही. आम्ही गंभीर त्याची दखल घेतोय. तुमच्यासारखे ढोंगी छत्रपतींचा उपयोग आम्ही कधी केला नाही. ते मी विधानसभेच्या निवडणुकीत लिहिलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज के आशीर्वाद भारतीय जनता पार्टी के साथ. आज इळीपिळी गुपचिळी. तुमचा एवढा मोठा घोर अपमान राज्याच्या तेथूनच्या जनतेने मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर तुम्ही शांत बसता, वर दुर्लक्ष करता. अमित शहा 2 दिवस इथे आहेत, एक शब्द बोलले नाहीत. तिकडे देशाचे पंतप्रधान काशी विश्वेश्वराचं मंदिराचं उद्घाटन करताना सुद्धा औरंगजेबाची आठवण करून सांगतात, जेव्हा औरंगजेब अवतरला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज निर्माण झाले. त्या छत्रपतींचा अवमान तुमच्या राज्याचा मुख्यमंत्री करतो, त्याला राजीनामा मागता येत नाही तुम्हाला एका शब्दानं. आणि हे सगळे पोपट रोज.
तुमची मग मागणी काय आहे? तुमची मागणी
आमची मागणी बोम्मईंचा राजीनामा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान महाराष्ट्र कधी सहन करणार नाही.
आज कुठे कुठे आंदोलनं केली जाणार आहे?
उभ्या मुंबईत होत आहेत, उभ्या महाराष्ट्रात होत आहेत, आपण सगळीकडे पाहताय आंदोलन होत आहेत, ती होत राहतील, पण आता शांत बसणार
परंतु आंदोलनाला हिंसक वळण देणं कितपत योग्य आहे?
कोणी.
काल जी माहिती मिळते त्यानुसार शिवसेनेच्या वतीनं भाजपच्या कार्यालयासमोर जे आंदोलन करण्यात आलं तिथे जो सिक्युरिटी गार्ड होता त्याला मारहाण किंवा धक्काबुक्की करण्याची माहिती,
तुम्ही याला फार महत्व देऊ नका. ही क्षुल्लक बाब आहे ज्याला तुम्ही महत्व देता, ही क्षुल्लक बाब आहे. अजून अजून हे अजून सुधारा बरं. माध्यमांनी सुद्धा कशाला महत्व दे, कुठला हिंसक वळण लागले दाखवा मला. एखादा कोणीतरी थप्पड मारली ती लायकी आहे त्यांची त्याबद्दल, कशासाठी झालं ते पहिलं शोधून काढा, मग कळेल तुम्हाला. आणि म्हणून उगाच असल्या गोष्टी ही क्षुल्लक बाब आहे. क्षुल्लक बाब छत्रपतींचा अवमान ही क्षुल्लक बाब नाही. आणि म्हणून अजूनही आम्ही संयमी आंदोलन करतोय, त्याची दखल घ्या. 1969 सालचं आंदोलन आठवून पहा. येथूनच्या कन्नडिगांनी पण तिथल्या कर्नाटकांना सांगितलं पाहिजे की आता आम्ही सुखानं नांदतोय ते शिवसेनेमुळे आणि सर्व लोकांच्या सर्वसमावेशक भूमिकेमुळे. नका आम्हाला आमच्या डिवचू. तुम्ही ज्या पद्धतीनं डिवसताय, साऱ्याच बाजूने डिवसताय आणि अपमान महाराष्ट्राचा करताय, तो आम्ही सहन करणार नाही.
हा एक प्रकारचा इशारा देताय तुम्ही?
हो, इशाराच आहे, हा इशाराच आहे. आमच्या सहनशीलतेला तुम्ही त्याची परीक्षा पाहू नका. आमच्या सहनशीलतेची तुम्हाला ते हवं असेल ते घडवण्यासाठी आम्ही बसलेलो नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण, सुराज्य निर्माण करण्यासाठी देशाचे उद्धवजी ठाकरे साहेब बसले आहेत, ते सर्वांना सोबत सोबत घेऊन जात आहेत.
या प्रकरणात त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जर ते राजीनामा देत नसतील तर भाजपनं त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी या निमित्तानं शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कोबडेसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गेटवे ऑफ इंडिया इथं आंदोलन करण्यात आलं. यावेळी कर्नाटक सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेकही घालण्यात आला.
त्यांच्यावर कडक कारवाई करावी हीच आमची मागणी आहे. आणि यापुढे आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून एक कार्यकर्ता म्हणून कर्नाटक सरकारना एक इशारा देऊ इच्छितो की त्यांचेही आराध्य दैवत किंवा इतर मुंबई किंवा महाराष्ट्रात आहे.
कर्नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं अंबरनाथमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केला. यावेळी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं घोषणाबाजी केली आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेधही केला. बंगळुरूमध्ये शिवरायांच्या पुतळ्याच्या झालेल्या विटंबनेचा जळगावात तीव्र निषेध करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र शब्दात आंदोलन करण्यात आलं. चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दूध, तूप आणि दह्यानं अभिषेक घालण्यात आला. माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वात शिवाजी महाराजांचा पुतळ्याला दुधाचा अभिषेक करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि भाजपचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला.
कर्नाटकचे मुख्यमंत्री मुंबई यांनी शिवाजी महाराजांच्याबद्दल काल चुकीचं वक्तव्य केलं. त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांचा जो अवमान झाला आहे, अशा लहान सहान लहान मोठ्या घटना घडत असतात. ही अतिशय गंभीर बाब आहे. भारतीय जनता पार्टी ही फक्त सोंग आणि नाटक करण्याचं काम करते.
शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे जालन्यातील मराठा महासंघ आक्रमक झाला. पुतळ्याची विटंबना करणाऱ्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. मराठा महासंघाकडून निदर्शनं करत घटनेचा निषेध नोंदवला गेला. निदर्शनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झालेली होती.
इतर घडामोडींकडे वळणार आहोत. न्यूज 18 लोकमतनं अहमदनगर जिल्ह्यातील बोगस बायोडिझेलचा पर्दाफाश केल्यानंतर अनेक आरोपींना अटक करण्यात आली. मात्र या प्रकरणातील आरोपींना वाचवण्यात येत असल्याचं न्यूज 18 लोकमतनं समोर आणलं. त्याची दखल आता पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी घेतली आहे. बोगस बायोडिझेल प्रकरणातील आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं हसन मुश्रीफ म्हणाले. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचीही चौकशी करणार असल्याचं मुश्रीफ म्हणाले. तसंच आतापर्यंत झालेल्या कारवाईचा आढावा घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्यासोबत चर्चा झाल्याची माहितीही मुश्रीफांनी दिली. पुरवठा विभाग आणि कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करताना अनेक चुका केलेल्या होत्या, त्याचा फायदा आरोपींना झाला. पालकमंत्र्यांनी चौकशी करण्याचे आदेश दिल्यानं आता आरोपींना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. मी आमदार निलेश लंके यांच्या पाठीमागे हिमालयासारखा उभा राहीन असं पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. बैलगाडीतून
मी जिल्हा पोलीस प्रमुखांना याचा तात्काळ याच्याबद्दलची कारवाई करायला सांगितलं होतं. मला वाटतं अनेक छापे घातले गेले. IBNनं मला वाटते अनेक ते छापे दाखवले. आता ही प्रगती आता काय झालेली आहे, मी आधी काय आज
नाही, याच्यामध्ये गुन्हे दाखल करताना आरोपींना नंतर काळामध्ये आरोपींना सहकार्य केल्याच्या पुढे आलेलं आहे, त्याची काय आपण चौकशी करणार आहात का?
निश्चितपणे चौकशी करू. जर अशा प्रकारे जर कधी आरोपींना जर कोणी हे केलं असेल, पाठीशी घातलं असेल, त्याची निश्चितपणे आपण चौकशी करू.
राज्यातील महाविकास आघाडी सरकारची महत्वाकांक्षी शिवभोजन थाळी योजना बंद पडण्याची चिन्ह आहेत. गाजावाजा करून सुरू केलेली ही योजना अनुदान मिळत नसल्यानं सुरू ठेवण्यास केंद्र संचालकांनी असमर्थता दर्शवली आहे. तातडीनं यावर उपाय न शोधल्यास गरीब गरजू नागरिकांची अडचण होणार आहे. राज्यातील शिवभोजन थाळी केंद्र संचालक सध्या अडचणीत सापडले. गेले 5 महिन्यांपासून शिवभोजन केंद्राचं अनुदान रखडलेलं आहे. चंद्रपूरसह राज्यभरात हीच स्थिती आहे. शिवभोजन थाळी केंद्राच्या माध्यमातून असहाय्य वृद्ध आणि गरीब घटकातील नागरिकांना भोजन मिळत होतं. आधी 15 दिवसांनी मिळणारं अनुदान नंतर 5 महिन्यांवर गेलेलं आहे. अनुदान बंद होत गेल्याने संचालकांनी केंद्र सुरू ठेवण्यास असमर्थता दर्शवलेली आहे.
15-15 दिवसांनी, नंतर 1 महिन्याने असं अनुदान यायचं. गेल्या आम्हाला जे शिवभोजन केंद्र महाराष्ट्र शासनाने अलॉट केलं याचं अनुदान जवळपास जुलै 2021पासून प्रलंबित आहे, जवळपास 5 महिने होत आहे. अनेक लोकांच्या तक्रारी या वृत्तपत्रात या संदर्भात आवाज उठवलेला आहे पत्रकारांनी. आमची एवढीच विनंती आहे की बाबा कमीत कमी इतरांच्या पोटात 2 घास घालता घालता कमीत कमी शिवभोजन चालवणाऱ्या सर्वच केंद्र संचालकांना शासनाने म्हणजे सहानुभूतीच्या न तो पण मानवीय दृष्टिकोनातून बघावं एवढी माफाप.
दरम्यान राज्याचे माजी अर्थमंत्री भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. ही योजना बंदच पडणार होती, कारण शेतकरी, विद्यार्थी आणि राज्यातील सगळ्याच घटकांना या सरकारनं कुठलाही दिलासा दिलेला नाही, अशी टीका मुनगंटीवारांनी केली.
शिवभोजन केंद्र हे बचत गटाच्या आमच्या गरजू महिला चालवतात. 4 महिने झाले, आपण शिवभोजनाचे त्यांचे बकाया पैसे दिले नाही, त्यांचं बिल दिलं नाही. खरं तर मुख्यमंत्री महोदय यांना राज्य चालवण्याची कोणतीही इच्छा नसताना जबरदस्तीने माननीय पवार साहेबांनी त्यांचा हात वरती केला आणि त्यांना मुख्यमंत्री केला. त्या खुर्चीवर बसले, ते आनंदी आहे, ते स्वतः समाधानी आहे. पण राज्याची चांद्यापासून बांध्यापर्यंत असणाऱ्या जनतेच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांना कोणतीही रुची नाही.
आता जी बातमी आपण पाहणार आहोत ती ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. एक दोन नव्हे तर तब्बल 80 लाख रुपये किंमत आणि वजन 1.5 टन. ही कोणत्या गाडीची किंमत नाहीये किंवा वजन पण नाहीये, तर ती किंमत आहे आणि वजन आहे ते एका रेड्याचं. सांगलीतल्या कृषी प्रदर्शनामध्ये गजेंद्र रेडा याची ही किंमत आहे. हा रेडा या प्रदर्शनाचा खास आकर्षण ठरतोय. या 1.5 टनाच्या रेड्याला पाहण्याकरता शेतकऱ्यांनी ग्रामस्थांनी गर्दी केली आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील मंगसुळी या गावातील विलास नाईक यांच्या हा गजेंद्र रेडा आहे. या रेड्याचा दिवसाला 15 लिटर दूध, ऊस, गवत आणि इतर खाद्य असा खुराक आहे.
रेड्याचं वय 4 वर्ष आहे आणि खाद्य बघा, एक 15 लिटर दूध आहे, आट्टा आहे, पेंड आहे आणि काय तसलं असलं काय वाटेल ते खातंय. काय वैरण पैसा आता काय हे तुझं आता मसर काय हे होईन आता, आता काय आता वजन 1.5 टन आहे.
या कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही पशु प्रदर्शनाचं आयोजन करतो. या प्रदर्शनामध्ये यावर्षी मंगसुळीचा विलास नाईक यांचा 1.5 टन वजनाचा रेडा दाखल झालेला आहे आणि हा रेडा सांगली जिल्ह्याचं प्रचंड आकर्षण ठरलेला आहे. अत्यंत योग्य नियोजन, योग्य त्याचा सांभाळ केल्यामुळे या रेड्याला साधारणतः 80 लाख रुपयाला मागणी आलेली आहे.
रेड्याचं वयवर्ष 4, वजन 1.5 टन आणि किंमत 80 लाखाच्या आसपास. त्यामुळे चर्चेचा विषय बनलाय हा रेडा. या बुलेटिनमध्ये म्हणजे बातमी आणि बरंच काही मध्ये इथेच थांबतोय. कोरोनाची त्रिसूत्री पाळायला विसरू नका. दिवसभरातल्या News18 लोकमतच्या Batmya, ताज्या घडामोडी पाहण्याकरता यूट्यूब चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला फॉलो करा.